मित्रांनो, आणखीन एक स्कॅम बाहेर आला आहे. कोणाचा? एकनाथ शिंदे आणि बीजेपीचा. आणि स्कॅम काय आहे? विजाचे दाम महाराष्ट्रात आणि मुंबईत खूपच महाग आहे आणि स्पष्टपणे सुप्रीम कोर्टनी सांगितलं आहे की इकडे विजाचे दामांचे जेव्हा टेंडर काढतात तुम्ही, इलेक्ट्रिसिटीसाठी, पॉवरसाठी टेंडर काढतात, त्यात तुम्ही सिम्पल क्लॉजेस ठेवा ताकी जास्त लोक अप्लाय करणार, कॉम्पिटिशन वाढेल, विजाचे दर कम होईल. नाही, महाराष्ट्र सरकारने उलटच केलं. त्यांनी असं टेंडर काढलं की फक्त ज्यांना सोलार आणि थर्मल दोघी पॉवर बनवायला येतात तेच अप्लाय करू शकतात. असे तर देशात दोन तीन लोकच आहे आणि त्यामध्ये कोण आहे? अडानी. टेंडर कोणाकडे गेलं? अडानीकडे. आणि अडानीला हा टेंडर जास्त रेटवर दिला आहे. पुढच्या पाच दहा वर्षात एक लाख कोटी हजार पैसे महाराष्ट्राचे अडानीकडे जातील एक्स्ट्रा, हे छे हजार छे सो मेगावॉटची इलेक्ट्रिसिटीसाठी. कोण भरणार हे पैसे? तुम्ही भरणार आणि मी भरणार, कारण आमचे विजाचे दर परत वाढतील. स्कॅम आणि स्कॅम आणि स्कॅम. बीजेपी आणि शिंदे त्यांच्या स्कॅमच्या ऐवजी काही करतच नाही. वेळ आली आहे आवाज उठवण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.